नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या काळात दिव्यांगांचं जीवन म्हणजे खडतर आणि आव्हानात्मक जीवन असं झालंय. जीवन जगत असता दिव्यांगांना कठीण होत आहे, तेव्हा त्यांच्या जीवनात आशादीप ठरणारी शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन आणि आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर म्हणावी लागेल. संस्थेचं कार्य समाजाला आदर्श आणि प्रेरणादायी असंच ठरतंय. या संस्थेमार्फत दिव्यांगांसाठी बरीच सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहेत. रविवार दिनांक 24 डिसेंबर रोजी याच संस्थेमार्फत जयसिंगपूर इथल्या कल्पवृक्ष गार्डनमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा राज्यातील दिव्यांगांच्यासाठी विनाशुल्क भव्य असं दिव्यांग वधूवर मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. याचा लाभ गरजू दिव्यांगांनी करून घ्यावा असं आवाहन बेडकिहाळ इथले वीराचार्य संस्थेचे संस्थापक वीर सेवा दल मध्यवर्ती समितीचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील यांनी केलं. रविवारी 17 डिसेंबर रोजी बेडकिहाळ इथल्या वीराचार्य विविध उद्देशीय संस्थेच्या कार्यालयात 24 डिसेंबर रोजी आयोजित वधूवर मेळाव्यासंबंधित माहितीपर बैठकीप्रसंगी ते बोलत होते. स्वागत प्रास्ताविक संचालक अभयकुमार भागजे यांनी केलं. यावेळी अपंग पुनर्वसन संस्थेचे उपाध्यक्ष संजय चौगुले म्हणाले, गेल्या 20 वर्षांपासून शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन आणि आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर दिव्यांगांच्या पुनर्वसनासाठी बरेच उपक्रम राबवत आहे. स्वयंउद्योग व्यवसाय, शैक्षणिक दृष्टिकोनातून मदत, गारमेंट उद्योग व्यवसाय राबवून त्यांचं जीवन जगण्याला हक्काचा आणि स्वावलंबी मार्ग दाखवला जातोय. दिव्यांगांना सहजीवन जगता यावं म्हणून रविवारी 24 डिसेंबर रोजी जयसिंगपूर इथल्या कल्पवृक्ष गार्डन इथं मोफत 3 राज्यातील दिव्यांग वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आलाय. इच्छुक दिव्यांगांनी आपल्या माहिती, बायोडाटा आणि दिव्यांग प्रमाणपत्रासह उपस्थित राहावं असं आवाहन केलं. या संस्थेचे अध्यक्ष आडगोडा पाटील, कार्यदर्शी म्हणून नंदिनी पाटील, व्यवस्थापक म्हणून प्रशांत खडके काम पाहत आहेत. दिव्यांगांनी अधिक माहितीसाठी संजय चौगुले संपर्क क्रमांक 9767088372 या क्रमांकावर संपर्क साधावा. प्रवीण पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ಶ್ರೀ ಚೌಗ್ಲೆ ಇವರು ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಇಲ್ಲಿ ನಮ್ಮಲ್ಲಿ ವೀರಾಚಾರ್ಯದಲ್ಲಿ ಬಂದು ಅಪಂಗ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಟುಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಇದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಇಲ್ದ್ರಕ ಹೆಮ್ಮೆ ರೀತಿ ಯಾವ ಪ್ರಕಾರ ಇಲ್ಕನವ್ರ ಈ ಒಂದು 6 ವರ್ಷ ಹಿಂದ್ಗಡೆ ಇಲ್ದಕ್ಕೆ ಮಲಿಕವಾಡದಲ್ಲಿ ರೈತರ ವಧುವರ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದು. ಇದೊಂದು ಭಾರತ ದೇಶದಾಗ ಪ್ರಥಮವಾಗಿತ್ತು. ಹಂಗಿಲ್ದಕ್ಕೆ ರೈತರದ್ದಾಯ್ತು, ಎಲ್ಲರದ್ದು ಮದುವೆ ಆಯ್ತು. ಆದ್ರೆ ಅಪಂಗದಲ್ಲಿಕ ಅವ್ರ ಮದುವೆ ಆಗೋದತ್ತು ಕಠಿಣ ಐತಿ. ಅವ್ರ ತಂದೆ ತಾಯಿಗೆ ಭೀ ಪಾಪ ಇಲ್ದ್ರಕ ಅವ್ರು ಜಡ ಆಗಿರ್ತಾರೋ ಅಂತ ಇಲ್ದ್ರಕ ಇವ್ರು ಇಲ್ದಕ್ಕ ಆ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಒಂದು ಮಾಡಿ ಸಮ್ಮೇಳನ ಇಟ್ಕೋತಾರೆ. ಇವ್ರು 3 ವರ್ಷಕ್ಕೊಮ್ಮೆ ಇಟ್ಕೋತಾರೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ವರ್ಷ ಇಟ್ಕೊಂಡ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಪ್ರತಿಸಾದ ಸಿಗುದಿಲ್ಲತ್ತ. ಕರ್ನಾಟಕ, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ, ಗೋವಾ ಈ ರೀತಿಯಿಂದ ಇಟ್ಕೋತಾರೋ. ಈಗ ಹೋದ ಸಲ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದು ಅವಾಗ ಅವ್ರ 99% ಇಲ್ದಕ್ಕೆ 800 ಅಪಂಗದವ್ರು ಇದ್ದರು ಮತ್ತು 99% ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ತು ಅವರಿಗೆ, ಪರ್ಸೆಂಟ್ ಸಹಕಾರ ಸಿಕ್ತಿತ್ತು. ಅದಲ್ದ ಅವ್ರಿಗೆ ಇದರಿಂದ ಏನಾಗೋದೈತಿ, ಆ ಅಪಂಗದ ಮಂದಿ ಜೀವನ ಒಂದು ಅವ್ರು ನಾವು ಅಪಂಗಿದೇವು ಅಥವಾ ಅವ್ರು ಒಂದು ಕೊಂಚಿತ್ ಇದಾಗಿಲ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಮನಸ್ಸಿನಾಗ ಇದಾಗಿಲ್ಕ ಮತ್ತಿಷ್ಟು ಅವ್ರು ಕ್ಷೀಣ ಹಾಕೋತ ಹೋಗ್ತಿರ್ತಾರೋ. ಇದೊಂದು ಅವ್ರ ಸಂಸಾರ ಸುರುಳಿತಾಯ್ತಂದ್ರೆ ಅವ್ರು ಅಪಂಗದವ್ರು ಇದ್ರಂದ್ರೆ ನಾವು ಇಲ್ಕ ಯಾರಿಗೆ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ. ಮತ್ತು ಅವ್ರು ಅನೇಕ ಸಂಸ್ಥೆಗಳೀಗ ಗಾರ್ಮೆಂಟ್ ಚಾಲು ಮಾಡೋರು ಅದಾರ ಈಗ ಸದ್ಯದಾಗ ಆತರದ. ಅದಕ್ಕೆ ಅನೇಕ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದವರೆಲ್ಲರೂ ರಾಜಕೀಯ ನೇತಾಗಳು ಇರಲಿ, ಸಾಮಾಜಿಕ ಕಾರ್ಯಕರ್ತಗಳು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡ್ತಾರೋ. ಖರೆ ಅವ್ರದ್ದು ಸ್ತುತಿ ಐತಿ, ಎಷ್ಟು ಕೌತುಕ ಮಾಡಿದಷ್ಟು ಕಡಿಮೆ ಐತಿ. ಮತ್ತು ಇವ್ರಿಗಿಂದ್ರೆ ಇದು ಇದು ಹ್ಯಾಂಗೆ ಕಾರ್ಯ ಮಾಡ್ತಿರ್ತಾರೆ, ಅದಕ್ಕೆ ಯಾವ ಪರಿದಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ನಮ್ಮ ವೀರಾಚಾರ್ಯ ಸಂಸ್ಥೆ ಆಗಲಿ, ವೀರ ಸೇವಾದಳ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರ ಯಾವಾಗಲೂ ಇಲ್ದ್ರಕ್ಕೆ ಅವ್ರಿಗೆ ಸಹಭಾಗಿದ್ದವು. ಮತ್ತು ಇದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚು ಸಂಖ್ಯೆಯಿಂದ ಇಲ್ಕ ಅಪಂಗದವ್ರು ಯಾರಿದಾರೋ ಅವ್ರ ಪಾಲಕರು ಇಲ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರ ಮಕ್ಕಳನ್ನ ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ರಿ, ವಧುವರ ಮೇಳಾವದಾಗ ಸಮ್ಮೇಳನ ನೋಡ್ರಿ, ಒಮ್ಮೆ ಬಂದು ಅಲ್ಲಿ ನೋಡ್ರಿ, ಮತ್ತು ತಮ್ಮದು ಮಕ್ಕಳದಿಲ್ಕ ಭವಿತವ್ಯ ಇಲ್ಕ ಉಜ್ವಲ ಮಾಡ್ಕೊರಿ, ಇದರಿಂದ ಇಲ್ದಕ್ಕೆ ಅವ್ರದ್ದು ಸಂಸಾರ ಚಲೋ ನಡಿತೈತಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಇಲ್ಕ ನಮ್ಗೆ ಇದು ಮಾಡಿನ್ಕ ಸಲುವಾಗಿ ಇದ್ದಕ್ಕೆ ನಾ ಅವ್ರಿಗೆ ಅನಂತ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನ ಹೇಳ್ತೇನೆ. ಮತ್ತು ತಮ್ಮೆಲ್ಲ ಪತ್ರ.
संस्थापक चेअरमन आणि वीर सेवा दलाचे सर्वेसर्वा श्री बाळासाहेब पाटील साहेब, तसेच भागाचे सर आणि सर्व दिव्यांग पत्रकार बंधू, या ठिकाणी मला तुम्ही इथं या ठिकाणी या संस्थेत तुम्हाला कार्यक्रमासंदर्भात घेण्यासाठी तुम्ही जे योगदान दिलात त्याबद्दल मी पत्रकार बंधूंचं आणि ह्या साहेबांचं, बागाई सरांचं, सर्वांचं मी प्रथमतः आभार मानतो.
बाळासाहेब.
आज शिरोळ तालुका अपंग पुनर्वसन संस्था जयसिंगपूर 2004 सालापासून स्थापन झालेली आहे आणि या संस्थेचा उद्देश असा आहे की दिव्यांगाचं पुनर्वसन व्हावं, आर्थिक त्यांचं शैक्षणिक पुनर्वसन व्हावं, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही संस्थे स्थापन केली. आज 2004 सालापासून आज संस्था आज कार्यरत आहे. आज दिव्यांगांचे जयपूर फूट किंवा मोठमोठे ऑपरेशन फ्री करून देणं आणि ज्या महाराष्ट्र शासन असू दे किंवा केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना त्या अपंगांच्या पर्यंत, दिव्यांगाच्या पण पोहोचवणं आज ही संस्था कार्यरत आहे. आज दरवर्षी आम्ही कमीत कमी आमच्या शिरोळ तालुक्यातील असतील किंवा अन्य भागातील दिव्यांग संस्था असतील, दरवर्षी कमीत कमी 200 गरजू दिव्यांगांना शैक्षणिक साहित्य आम्ही वाटप करत असतो. आणि जागतिक आज दिव्यांग दिन असतो 3 डिसेंबर, त्या रोजी आम्ही संस्थेच्या वतीनं जे आम्हाला जे पाटील साहेबांसारखे किंवा बागासरात किंवा यांच्यासारखे जे आम्हाला मदत करणारे डोनर असतात, तन मन धनानं आम्हाला जे मदत करतात त्यांना आम्ही कृत्रिम साहित्य असू दे किंवा त्यांना पिकोफॉल मशीन दिव्यांग महिलांना किंवा त्यांना बेरोजगारासाठी त्यांचं स्वावलंबन स्वतःच्या पायावर उभं राहावं या दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना साहित्य वाटप करत असतो. म्हणजे बऱ्याच जणांना आम्ही शिलाई मशीन असू दे किंवा शैक्षणिक साहित्य असू दे किंवा अन्य काही सुविधा असू दे त्या आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आज आणि त्यांना कमीत कमी जास्तीत जास्त आम्ही त्यांना सेवा देण्याचा प्रयत्न करतो. आज आम्हाला जयसिंगपूरचे उद्योगपती बजाज साहेब आम्हाला 6000 स्क्वेअर फूट जागा मोफत दान दिले. त्या जागेमध्ये आज भव्य वास्तू उभारत आहे. त्या ठिकाणी आम्ही आज गारमेंटचं त्या ठिकाणी हँडिकॅप हॉस्टेल आणि दिव्यांगांचं हे पुनर्वसन व्हावं, उद्योगधंदा व्हावा म्हणून आम्ही कार्यशाळा तिथं आता बांधकामाचं चालू आहे. त्या कार्यशाळेमध्ये सध्या तर गारमेंटच्या मशिनरी आहेत आणि ते दिव्यांगांना काम देणं, रोजगार देणं आणि गारमेंटच्या संस्थेचंही प्रगती व्हावं, त्यांचंही प्रगती व्हावं हा उद्देश ठेवून आज कमीत कमी त्या दिव्यांग संस्थेत कमीत कमी 15 दिव्यांग मुलं जे निराधार आहेत, त्यांना आई वडील नाही, कोण नाही, असे दिव्यांग आम्ही आज ठेवून घेतलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं रोजगार असू दे किंवा त्यांचं इतर पुनर्वसन असू दे, ते कार्य संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत. आणि बऱ्याच संस्था आम्हाला मग बाहेरच्या देश राज्यातील असतील किंवा महाराष्ट्रातील, कर्नाटक असतील, आम्हाला हे बरेच डोनर आम्हाला ते मदत करत असतात. त्यांच्यामुळं आज आम्ही संस्थेला इथंपर्यंत आम्ही आज झेप मारलेली आहे. आज कमीत कमी आता 3000 स्क्वेअर फूट खाली ग्राउंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर, सेकंड फ्लोअरला बांधकाम झालेलं आहे आणि त्याचं आज आणि उद्या आम्ही मोठं भव्य असं कार्यशाळाचं रूपांतर तिथं करणार आहोत. आज आम्ही दरवर्षी आम्ही कार्यक्रम 3 वर्षांना एकदा आम्ही दिव्यांगांसाठी हा मेळावा म्हणजे वधूवर मेळावा आम्ही भरवत असतो, जेणेकरून दिव्यांगता जर बघितले आज सर्वसामान्यांचे लग्नाच्या संदर्भात प्रश्न म्हटलं तर फार किचकट आणि इतके हे झाले, तर दिव्यांगाच्या प्रश्नासंदर्भात कोण हे करणार, म्हणून आम्ही आज पुढाकार घेऊन आज आम्ही दिव्यांग वधूवरांचे मेळावा आज भव्य असं जयसिंगपूर येथे 24 डिसेंबर 2022 2023 रोजी कल्पवृक्ष गार्डन जयसिंगपूर येथे भव्य असं मेळावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा या राज्यातील दिव्यांगांसाठी हा वधूवर मेळावा आम्ही आयोजित केला आहे आणि निःशुल्क, कुठली चार्जेस नाही आणि सर्व त्यांना तिथं आल्यानंतर सर्व सुविधा मोफत सुविधा देणार आहेत. आणि त्या ह्याच्यामध्ये जे शारीरिक विकलांग असतील, मूकबधीर असतील, कर्णबधीर असतील, अस्थिव्यंग असतील किंवा वाचादोष असतील, अशा लोकांसाठी हा मेळावा आम्ही आयोजित केला आहे. मग त्या आम्ही 2017 साली साहेब तुम्हाला सांगतो, 2017 साली मी मेळावा घेतला होता. त्या ठिकाणी कमीत कमी 800 दिव्यांग बंधू भगिनी आले होते. भगिनीची संख्या कमी असेल पण त्या ठिकाणी समोर सांगता येत 99 लोकांचे लग्न झालेले आहेत आणि त्यांचं आज त्यांनी आज व्यवस्थित राहतात. पण कसं आहे, काही अडचणी आम्हाला येतात, परंतु कसं आहे, आम्ही त्या अडचणी दूर करायचा प्रयत्न करतो आणि सर्वसामान्य दिव्यांगाच्या पण जास्तीत जास्त त्यांना कसं स्वतःच्या पायावर स्वावलंबन कसं होता येईल हा दृष्टिकोन आम्ही आज ठेवून आम्ही पुढे आहे. आज एक कार्यक्रम भरवण्याचं कारण तुम्हाला आता माहीत असेलच, म्हणजे त्यांचं विवाह व्हावा, त्यांनी त्यांचं जीवन सर्वसामान्यपणे जगावं हा उद्देश ठेवून आम्ही इथं आज संस्था कार्यक्रम घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण तुम्ही इथे येऊन आम्हाला तुम्ही पत्रकार बंधू असेल किंवा पाटील साहेब असतील किंवा भगत असेल, आम्हाला दिव्यांग संस्थेला प्रोत्साहन दिलं आणि पाटील साहेबांनी आता सांगितले की तुम्ही ज्या अडचणी असतील, ज्या सुविधा असतील त्या आम्ही सांगतो, आमच्या परीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो असं त्यांनी आम्ही अभिवचन दिलेलं आहे. आणि दिव्यांग बंधू इथं आलेत, जे आपलं हे पत्रकार बंधू, त्यांनी आम्हाला चांगल्याच प्रकारचं सहकार्य आणि मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि आम्ही दिव्यांग म्हणजे आशीर्वाद तालुका अपंग पुनर्वसन आर्थिक सहाय्य संस्था जयसिंगपूर यांच्या वतीने मी तुम्हाला अनेकदा परत मी हे निवेदन देतो की तुम्ही आमचा प्रचार आणि प्रसार जास्तीत जास्त व्हावा. आणि आमच्यासोबत इथं वीरशैव वादलाचे सर्वे श्री बाळासाहेब पाटील सुद्धा आम्हाला खंबीरपणे साथ दिलेली आहे. खरं म्हणजे आम्ही दिव्यांग बंधूंना एवढे आत यायचं आणि ते सहकार्य करायचं, स्वतःहून पत्रकार बंधूंना बोलवायचं आणि सगळी व्यवस्था लावायची. खरं म्हणजे असं क्वचितच असं माणसं पाटील साहेबांसारखी भेटतात. खरं म्हणजे पाटील साहेबांचं मी अत्यंत ऋणी आहे. भगाई साहेबांनी पण मला सहकार्य काल फोनवर केलं, त्यांचंही मी ऋणी आहे. आणि या ठिकाणी मी एक छोटंसं मनोगत व्यक्त करून मी इथं 2 मिनिटाचं मनोगत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.